पतीचे निधन झालेल्या महिलेच्या असहाय्यतेचा लाभ उठवून तिला लग्नाचे आमिष दाखवून विश्वास संपादन केला, तिच्यावर अत्याचार केला. कालांतरानं एकत्र राहताना वाहन खरेदीसाठी म्हणून 2,70,000 रुपये घेऊन पसार झाल्याची तक्रार पीडित महिलेने जोडभावी पोलीस ठाण्यात दिली आहे. हा प्रकार 5 ऑगस्ट 2021 या काळात घडल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीनुसार गणेश रामचंद्र चिमुकले, राहणार जळकोट, तालुका तुळजापूर असे गुन्हा नोंदवलेल्या व्यक्तीचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडित महिला सन 2002 पासून पतीसमवेत शहरातल्या एका परिसरात राहत होती. 8 वर्षांनी पतीचं निधन झाल्यानं दुसरीकडे राहण्यास गेली. या काळात तिची वरील व्यक्तीशी ओळख झाली. त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवून विश्वास संपादन केला. घटनेच्या दिवशी म्हणजेच 5 ऑगस्ट 2021 रोजी रात्रीच्या सुमारास त्याने पीडितेला लग्न करणार असल्याचं सांगत एका शेतात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर पुढील अनेक दिवस त्यांचे फोनवर संभाषण होत होते. जानेवारी 2023 मध्ये शहरातल्या एका भागात ते पती पत्नी असल्याचे सांगून एकत्र राहिले. अधूनमधून तो येत असे. या काळात त्याने पीडितेला स्वतःचे पिकअप घेऊन स्वतःचा बिझनेस सुरू करू, संसार करू अशी मोहिनी पीडितेवर घातली. बचत गटाकडून 1,70,000 रुपये व नातलगांकडून 1 लाख रुपये काढायला लावले. त्यानंतर तो परत आलाच नाही असे पीडितेने फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत.